अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मी सुरेश अकोलकर सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो आपण पाठीमागे या ठिकाणी बघू शकतो आपण एका कलिंगड टरबूजच्या प्लॉटवर आहोत आणि आपण गेल्या मागच्या वर्षी सुद्धा आणि चालू वर्षी सुद्धा शेतकऱ्यांना कलिंगड टरबूज या पिकाविषयी उत्पादन घेण्यासाठी वेगवेगळी माहिती ही पुरवत असतो. तुमचं फर्टिलायझर असेल, वॉटर सोल्युबल खतं असतील, फवारण्या असतील किंवा लागवड पद्धती असतील. तर आपण आज जे वाण आहे आणि स्वतः जे शेतकरी आहेत ते सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांचा संपूर्ण परिचय, त्यांनी वाण कोणता लावला आणि त्यांना या वाणाविषयी काय वाटलं याविषयी संपूर्ण माहिती ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना या व्हिडिओमधून देणार आहोत. तर ते आपण नक्की बघा. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
तर आमचे जे शेतकरी आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना एकदा तुमचा परिचय सांगावा.
सर अ, माझं नाव मारुती बाबाराव उमाटे, राहणार बितनाळ, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पस्तीस नव्याण्णव चौतीस.
बर बर
सर अ, आज जे मी हे व्हरायटी लावलं आहे Noble Seeds sweet plus, sweet angel plus एक व्हरायटी अशी आहे सर, अ, जेणेकरून बघा मी आज चार ते पाच वर्ष झाले मी अ, कलिंगडची लागवड करतो.
हम्म. हम्म. Sweet angel plus. हम्म. बरोबर.
तर अ, चार ते पाच वर्षापासून मी पाहतो, मी वेगवेगळ्या व्हरायटीज मी यूज केलेली आहे, तर त्यापेक्षा अ, कित्येक पटीने चांगली आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण का अशी तुलना सांगतो त्यांची येण्याची, कारण अ, सर ते त्याची साईज बघा आतापर्यंत मला चार साडेचार पाच हायेस्ट पाच किलो पर्यंतच गेलेली आहे दुसऱ्या वाणाची.
बर. दुसऱ्या वाणाचे. बरोबर.
आता हे जे नोबल सीड्सच्या हे हे जे सीड आहे लावले मी आणि फर्स्ट टाइम लावलं, फर्स्ट टाइम लावलं.
बर. बरोबर. तर मित्रांनो परत एकदा एक सांगू इच्छितो, आजची तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस, बरोबर.
हो
या तारखेला आपण या प्लॉटवर आहोत. आता याला लागवड करून किती दिवस झाले?
सर, लागवड करून बघा आता हे एकोणनव्वद दिवसाचा प्लॉट आहे.
एकोणनव्वद दिवसाचा आहे.
हो
आणि मध्यंतरी इकडे पाऊसही झाला होता,
हो, पाऊस खूप प्रमाणात झाला सर, झाला.
पाऊस मोठ्या प्रमाणात झाला, थंडी सुद्धा.
हो
तर मित्रांनो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जर थंडी असेल आणि पाऊस जर असा पडला अवकाळी तर मित्रांनो वाढ असेल, तुमचं वेलीचं नुकसान असेल, हे मोठ्या प्रमाणात होते आणि साईज सुद्धा मिळत नाही. परंतु तरी सुद्धा आपल्याला किती साईज आली ही?
सर, ह्याची साईज बघितलं तर आता अ, लगभग सहा सहा पा- सहाच्या वरच आहे समजा, पण मॅक्झिमम मी सहा सांगायला तुम्हाला.
बर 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 म्हणजे सहा किलो सरासरीचं वजन त्याच्यापेक्षा जास्त आहे.
हो हो
म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा या ठिकाणी वजन हे चांगलं आलेलं आहे. किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, रोगराई असेल किंवा इतर गोष्टी, सेटिंग असेल, जर्मिनेशन असेल, त्याविषयी कसं वाणे?
सर, सर रोगराई सेटिंग विषयी विषय बोललं तर सर, कारण जर्मिनेशन पासून मी सांगतो तुम्हाला, कारण जर्मिनेशन एक नंबर आहे.
हम्म.
कारण बाकीच्या व्हरायटीच्या तुलनेमध्ये बघितलं तर थोडंसं वातावरण थोडंसं कमी जास्त म्हणजे थोडंसं बिघाड असल्यामुळं थोडंसं व्यवस्थित जर्मिनेशन होत नाहीये.
बर.
पण अं, मी जे न्यू आता न्यू म्हणजे प्लॉट तयार केल्यामुळे मी थोडं थोडंसं मी अनुभवलं की या व्हरायटीचं सर चांगलं म्हणजे नव्याण्णव टक्के जर्मिनेशन चांगली झालेली आहे याची जर्मिनेशनच्या विषयाने काहीच इश्यूज नाही.
हा. बर. ओके. हम्म. अजून रोगराई जो वेल्टिंग येत असतो, शेवटी शेवटी फळं ज्यावेळेस बनतात बरेच वेळेस दोन तीन किलो झाले की वेल्टिंगचा प्रॉब्लेम येतो, त्याविषयी कसं वाटलं?
हम्म. नाही सर, सर मध्यंतर म्हणजे एक आपलं एक पंधरा ते महिन्या महिने या मागच्याच महिन्यामध्ये पाऊस खूप झाला, पण तेवढा पाऊस झाला तरीही वेल्टिंगचा नाही प्रॉब्लेम आणि नाही.
हा, म्हणजे वेल्टिंग ही आलीच नाही.
आणि त्यात त्यात त्या मध्यंतर धूप मोठ्या प्रमाणामध्ये पडली होती, ते धुकाचा पण असर नाही झाला याच्यावर, म्हणजे करप्या वगैरे काही नाही.
बरोबर. बर बरं ठीक. शेवटी एकच प्रश्न विचारेल की आता तुम्ही म्हणताय पाच सहा वर्षापासून तुम्ही कलिंगड लागवड करताय, टरबूज लागवड करताय, तर त्या वर्षी त्या पाच सहा वर्षामध्ये लागवड केलेला हा पहिल्या वेळेस तुम्ही वाण लावलाय स्वीट अँजलचा नोवेल सीड्स, बरोबर, नोवेल सीडचा स्वीट अँजल.
हो, पहिले. हो हो हो
तर हा जो वाण लावलाय तर हा वाण लागवडीमध्ये तुम्हाला उत्पन्नासाठी इतर गोष्टीसाठी तुम्हाला आवडलाय?
हो सर, बिलकुल बिलकुल.
बिलकुल आवडलाय, डिफरंट खूप चांगला वाटला. तर तुम्ही जे आपले इतर महाराष्ट्रभरातून जे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल या वाणाविषयी?
हो. नाही, शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की सर, कारण कोणत्याही अं, शेतकऱ्यांना उत्पन्न योग्य ते अपेक्षित असते, कारण उत्पन्न जेवढं निघेल शेतकऱ्याचं तेवढा फायदा होणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण आज मार्केटमध्ये वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत, पण ते अं, लागवडीसाठी ठीक आहे आणि म्हणजे व्यापारी पण त्याला योग्य तेवढं झटत नाही.
हम्म
कारण मग आता आज माझा कालच माझा प्लॉट गेलेला आहे, व्यापारी एक वेळेस भेटला तर रिटर्न रिटर्न प्लॉटला येऊन चक्कर मारून चालला.
हम्म बरोबर.
कारण मार्केटिंगमध्ये आतापर्यंत स्वतःहून सांग स्वतःचा अनुभव सांगतो की सर एवढा माल शायनिंग आणि एवढा क्वालिटीवाला माल मी आता आतापर्यंत प्लॉट घेतलो नाही.
बर. काय भावाने गेला हा?
असं सतरा रुपयाने गेलेला आहे सर एक किलो पासून.
सत सतरा रुपयांनी गेला एक किलो प्लस.
एक किलो हो सर.
बरोबर. तर मित्रांनो ही एक आनंदाची बातमी आहे की सतरा रुपयानं माल विकला गेलाय. वजन खूप चांगलं आहे. आजच्या डेटला तुम्ही बघू शकता संपूर्ण प्लॉट. उद्या हार्वेस्टिंग होईल, जवळ आजच झाली असती परंतु ट्रान्सपोर्टिंगमुळे येऊ शकले नाही व्यापारी. तरी सुद्धा कुठेही विल्टिंग नाहीये, वेल सुद्धा चांगला आहे, माल सेटिंग चांगली बनलेली आहे. तर वारंवार आपण जे वेगवेगळ्या व्हिडिओ मार्फत शेतकऱ्यांना सांगत असतो की फक्त नोवेल सीडचं स्वीट अँजल प्लस लावा तुम्ही, यासाठीच सांगत असतो. त्यामुळे परत एकदा आपल्याला एक प्रचिती आली आहे. तर इतर शेतकऱ्यांना तुमच्याकडून काय मेसेज सांगाल एका शेतकऱ्यांना?
नाही सर, शेतकऱ्यांना तर मी चांगली अं, कारण का मी एक पण शेतकरी आहे सर, मी आतापर्यंत मी अनुभवलेला आहे, पण अं, त्यापेक्षा व्हरायटी हे एक नंबर आहे बघा.
बरोबर. हम्म
आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी हे नोवेल सीड्स हे seed sweet angel plus एकदम चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे आणि एकतर म्हणजे अं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करून देईल एवढं मी हमखास विश्वासानं मी सांगू इच्छितो.
हम्म sweet angel plus. हम्म बर बरोबर.
शेतकऱ्यांनी हे लागवड करावी.
तर नक्की शेतकरी मित्रांनो, तुम्ही जिथूनही व्हिडिओ पाहत असाल, सुरुवातीला आपण दादांचा नंबर सुद्धा दिलाय. तुम्हाला जर कुठली माहिती हवी असेल या वाणाविषयी अजून जर माहिती मिळवायची असेल तर दादांना फोन करा किंवा माझे सुद्धा नंबर मी दिलेले आहेत, मला सुद्धा कॉल करू शकता. ह्या वाणासाठी असेल किंवा लागवडीपासून उत्पन्न येईपर्यंत काय काय गोष्टी करायच्या यासाठी संपर्क नक्की साधा. दादांनी जो वेळ काढून आपल्याला माहिती दिली त्याबद्दल नोवेल सीड तर्फे मी सुरेश अकोलकर तुमचं आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.